तर हे सांडपाण्याचे जे ओढे नाले आहेत, आता अजित गोखले सारखे, सुहास भांडे आहेत सांगली जिल्ह्यामध्ये, मग अजित परबजी आहेत, अशा सगळ्या व्यक्त्यांकडं जी आपल्याकडं टेक्निकल इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे की या ओढ्यांवर म्हणजे आपल्या वनस्पतीद्वारे प्रक्रिया करून एवढं शुद्ध केला जातो आणि तो पाणी आपण शेतीसाठी उपयोगी करू शकतो, नदीमध्ये न सोडता. म्हणजे हे सगळं उपलब्ध आहे. पण या चला जाणूया नदीलाचा एक उद्देश आहे की एका बाजूला आपल्याकडं प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे प्रॉब्लेम आयडेंटिफिकेशन करतोय, पण दुसऱ्या बाजूला लोकांनी सुचवलेले किंवा समाजामध्ये असे सोल्युशन्स जे अवेलेबल आहेत ते त्या रिपोर्टमध्ये दर्ज करायचं. म्हणजे असं नाही आहे की फक्त आपण त्या प्रॉब्लेम्स